News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
कॉलेजसमोर पोलिसांचा थरारक सापळा, वाहनचोर गजाआड, चोरीच्या गाड्यांसह आरोपी पकडला, साथीदार फरार. अहिल्यानगरमध्ये मोटरसायकल चोरीच्या मालिकेचं रहस्य अखेर उलगडलं. राधाबाई काळे महाविद्यालय परिसरात गुप्त सापळा रचून पोलिसांनी एका संशयिताला थेट हातोहात पकडलं. शहरभर सुरू असलेल्या वाहन चोरीमुळे नागरिक त्रस्त झाले होते, पण या कारवाईनंतर लोकांमध्ये दिलासा व्यक्त केला जातोय. पोलिसांच्या जाळ्यात अडकलेला इसम म्हणजेच सुनील उर्फ बबलू आजबे. चौकशीत त्याने दिलेल्या कबुली जबाबाने पोलिसांना हादरवलं, कारण तो एकटा नाही, त्याच्या साथीदाराचं नावही समोर आलं आहे आणि तो अजून फरार आहे. या कबुली जबाबामुळे आणखी मोठ्या टोळीचं जाळं उघड होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या आरोपीकडून तब्बल 1,40,000 रुपयांच्या 4 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. होंडा शाईन, बजाज प्लॅटिना आणि हिरो होंडा स्प्लेंडर अशा विविध मॉडेलच्या या गाड्या पाहून पोलिसांनाही धक्का बसला. यातील एक गाडीवर तोफखाना पोलीस ठाण्यात आधीच गुन्हा दाखल असल्याचं समोर आलं. स्थानिक गुन्हे शाखेचं हे ऑपरेशन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली झालं. पण अजूनही साथीदार फरार असल्यामुळं पुढे या तपासातून नेमकं काय बाहेर येणार याकडे संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.